कामं केले, पण त्यांनी जसं म्हटलेलं आहे की तीन हजार कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणलाय, त्याप्रमाणे कामं झालेली नाही. बराच निधी त्यांचा वापस सुद्धा गेलाय.
बोरनारे सरांनी पंचवीस वर्षाच्या कालावधी कुठलंही काम न झालेलं ते काम करून दाखवलं.
मला सांगा, पाच वर्षांमध्ये काही कामं झालेत का वैजापूरचे?
कागदावर झालं.
फेवरमध्ये नसलं तर इतके कोटी दिले आणि तितके कोटी दिले. अरे दिले तर मग तुम्हाला कोणी काय धरलं नव्हतं ना कोटी द्यायला. तुम्ही तुमच्या का बरं तुमच्याकडं तुम्ही जर कोटी द्या तुमच्याकडे का नाही आले?
तर दिनेश परदेशीनं पाच कोटी का चार कोटी पा नेऊन दिले तेव्हा त्याला तिकीट मिळालं चार दिवसात.
एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला फुकट पंढरपूरला पाठवलं, आम्ही त्यांनाच मतदान देणार.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन एन आर टी न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरमध्ये सध्या आपण विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतोय. या पाच वर्षांमध्ये रमेश बोरनारे यांनी काही विकास कामं केलेत का, किंवा वैजापूरचा भावी आमदार कोण असणार आहे ते आपण हे सामान्य जनतेकडून जाणून घेतोय. सध्या मी वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द या ठिकाणी आहेत. लोणीतील सामान्य जनतेला नेमकं काय वाटतंय, या पाच वर्षांमध्ये रमेश बोरनारे यांनी काही विकास कामं केलेत का? दुसरी गोष्ट म्हणजे रमेश बोरनारे यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून आपण जर पाहिलं तर डॉक्टर दिनेश परदेशी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. सामान्य जनतेला काय वाटतं आपण हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही सामान्य जनता या ठिकाणी आहेत. दादा, काय नाव तुमचं?
चांद सय्यद.
बरं, काय काय काम करता तुम्ही?
फ्रूटचं शॉप आहे.
बरं बरं बरं. मला सांगा, या पाच वर्षांमध्ये बोरनारेंनी काही कामं केलेत का हो?
केले ना, भरपूर कामं केले पूर्ण सर.
काय कामं केलेत?
रस्त्यांची कामं केले.
बरं बरं बरं. काय वाटतं, वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे?
आम्हाला दिनेश भाऊ, त्या दिनेश भाऊ पाहिजे भावी आमदार.
पण मग आपण म्हणताय की बाबा बोरनारे यांनी कामं केले, तर दुसरीकडे म्हणतात की परदेशीला संधी द्यायची आहे. मग काय विकास का विकासला मत नाही द्यायचं का आपल्याला?
विकासाला मत द्यायचं आहे, कारण आहे त्याला बी का आम्हाला दिनेश भाऊ पाहिजे असं.
अच्छा,
हां हां त्या गोष्टीला.
पण मला सांगा, रमेश बोरनारे यांनी अनेक विकास कामं केले असं ते म्हणताय, मात्र आता या निधीवरून जो निधी आलेला आहे सरकारकडून त्यावरून आता श्रेयवाद पेटलाय. परदेशी म्हणतायत हा निधी मी आणलाय, बोरनारे म्हणताय हा निधी मी आणलाय, मग नेमका हा निधी कोणी आणला?
अं, दिनेश भाऊंनी आणलाय तो निधी.
बरं, ते आमदार नसताना कसा निधी येणार?
हां, त्यांचे कामं तसे आहे.
बरं बरं. मग काय वाटतं, एक तरुण म्हणून काय वाटतं की वैजापूरचा कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे किंवा काय तुम्हाला अपेक्षित विकास कामांची?
अं, आम्हाला तरुणांना जॉब पाहिजे आणि गावाचा विकास आहे.
बरं.
स- आता हे रस्त्यांची कामं आहे, जे राहिलेले कामं आहे ते कंप्लीट व्हायला पाहिजे.
वाटतं परदेशी पूर्ण करतील आमदार झाल्यावर?
करतील हो.
बरं, ठीक आहे. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहे. बाबा, काय नाव तुमचं?
रामचंद्र किसन कोकट, अंचलगाव.
काय वय आहे तुमचं?
पंच्याहत्तर.
बर, या पाच वर्षांमध्ये रमेश बोरनारेंनी काही विकास कामं केलेत का हो?
त्यांना केले कामं, आमचे रोड केले भरपूर.
केले?
हो, रोड केले ना. आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला फुकट पंढरपूरला पाठवलं, आम्ही त्यांनाच मतदान देणार.
बर.
हो, शंभर टक्के.
बर, मग वैजापूरचा भावी आमदार कोण आहे मग?
सगळे सारखेच आमदार राहत्या, पण वरून आता वाडा वाडा निधी येऊ राहिल्या, त्याच्यामुळे वाडा वाडा काम होणारच.
बर, मग पुन्हा एकदा बोरनाऱ्यांना संधी द्यायची तुम्हाला?
त्याच्यामुळे साहजिकच आहे, शंभर टक्के.
हा. बरं, आता एकनाथ शिंदेनी एक लाडकी बहीण योजना आणली आहे, महिलांना पैसे मिळतात महिन्याला, याचा काही फायदा होतोय का हो?
या बा, कोणची जरी बहीण आणली आणि काही जरी केलं नाही आणली तरी ती शेतकऱ्याला तेवढा त्रास होणारच आहे, नागरिकाला तेवढा त्रास होणार आहे. पण ते दिलं ते काय चांगलंच आहे ना हो. तुम्ही नाही बी पैसे दिले तरी जे व्हायचे ते होणारच आहे. हे कोणी म्हणतं पैसे दिल्यामुळे असं झालं, तसं त्याच्यावर काहीच नाही. त्यांना दिले ते चांगलं झालं, पण पैसे दिले म्हणून असं झालं असं होऊ शकत नाही.
बरं, आपण अ, दुसरा महत्वाचा मुद्दा जर पाहिला तर वाणी साहेबांना आपण जवळून बघितलेलं असेल किंवा त्यांचा अ, तुम्ही स- याच्यात असाल, मला सांगा की आता डॉक्टर दिनेश परदेशी निवडणुकीच्या रिंगणात आहे, रमेश बोरनारे म्हणतात मी वाणी साहेबांचा विचारांचा वारसदार आहे, तिकडं परदेशी म्हणतात मी विचारांचा वारसदार आहे. काय वाटतं तुम्हाला की वाणी साहेबांचा खरा विचारांचा वारसदार कोण आहे, बोरनारे की परदेशी?
प्रत्येक माणसाला अपेक्षा आहे जगाचं कल्याण करायची आमदार लोकांना. दिनेश परदेशी साहेब सुद्धा बी चांगले माणूस आहे, आम्हाला त्याला वाईट म्हणायचं नाही, पण आमच्यावर ज्याने उपकार करायला त्याला आम्ही मतदान देणार.
बर बर बर
दिनेश साहेब जरी म्हटलं तरी ते काय आम्हाला वाईट नाही ना, ते सुद्धा खूप चांगले माणसं आहे, पण यांना उपकार आमच्यावर केला, आम्ही यांना मतदान देणार.
हा हा बर बर. नक्कीच रमेश बोरनारे यांनी आमच्यावर उपकार केलेला आहे. उपकार म्हणजे काय, तर आमच्यावर त्यांनी त्यांनी अ, आमच्या गावातील रस्ते केलेले आहेत, त्यामुळे आम्ही पुन्हा बोरनारेला निवडून दिले असं बाबाचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. सध्या वैजापूर तालुक्यातील लोणी या गावामध्ये सध्या आपण निवडणुकीचा आढावा घेतोय. चाचा, कुठं चालले? बर बर ठीक आहे, चाचांना वेळ नाहीये. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. बाबा, काय नाव तुमचं?
कैलास कुंदे.
कुठले आपण?
खरंचचे.
बरं, मला सांगा, पाच वर्षांमध्ये काही कामं झालीत का वैजापूरची?
वैजापूरचे पाच वर्षाच्या अगोदर नव्हते, पण आता चालू झाले.
बर बर
आता एवढ्यात रोडचे काम व्यवस्थित चालू आहे सुरळीतपणे. याच्या अगोदर जरा रोड रोडचे प्रॉब्लेम होता.
काय वाटतं? बर, बोला बोला.
नाही, आता एवढ्या एक वर्षापासून अं, चालू झाले रोडचे काम.
बर बर
आता चिकडाव हा रोड चालू झाला, बाकी व्यवस्थित सुरळीतपणे आहे. आता काही अं, येणे जाण्याचे फार अडचण होती याच्या अगोदर.
काय वाटतं, वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे?
आता वैजापूरचं आता ज्याने व्यवस्थित कामं केले त्याला निवडून द्यायला काय अडचण नाही.
बरं, आपण जे कामं केले ते बोरनाऱ्यांनी केलेले आहेत, मग काय बोरनाऱ्यांना संधी देणार काय यावेळेस?
अहो, व्यवस्थित कामं जर ब- सुरळीत केले तर काही अडचण नाही.
बरं दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव साबीर रहमान शेख.
बरं, मला सांगा दादा, निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे?
सध्याच्या स्थितीत तर अ, बोरनारे सर पाहिजे.
बरं, काय वाटतं बोरनाऱ्यांना संधी द्यावी तुम्हाला?
मी आतापर्यंत शिवसेनेला मतदान केलेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मतदान केलेलं आहे आतापर्यंत. तर वाणी साहेब पंधरा वर्ष आमदार असताना वाणी साहेबांना फक्त पक्ष म्हणून आणि आमदार राहिले, पण कुठलं काम झालं नाही. त्यानंतर भाऊसाहेब तात्या आले पाच वर्ष, त्यांनी पण लोणी ते चिगडगाव तीन किलोमीटर हे काम केलेलं नाही, लोणी ते चिगडगाव. त्यानंतर आले आता बोरनारे सर. बोरनारे सरांनी पंचवीस वर्षाच्या कालावधी कुठलंही काम न झालेलं ते काम करून दाखवलेलं आहे. बोरनारे सरांनी छोट्या मोठ्या प्रत्येक गावात छोटे मोठे काम दिलेले. तर माझं मत आहे का ह्यावेळेस पण बोरनारे सर येतील बा.
आपण जर पाहिलं तर डॉक्टर दिनेश परदेशी देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. वाटतंय जनता यावेळेस त्यांना पसंत करेल?
जनताचा कल आहे, शेवटच्या दिवसापर्यंत सांगू शकत नाही. शेवटची जी रात्र आहे ती वैऱ्याची रात्र असते, तर शेवटच्या रात्रीला कल कुठल्या बाजूने होऊ शकतं सांगता येत नाही. त्यातल्या त्यात आज रोजी झालं काय, दाखायचं एक दा खायचे दात अलग, दाखायचे दात अलग, असं काम कुठल्याही नेत्यांना असं फिक्स काम केलं नाही. तसं बोरनारे सर यांनी काम करून दाखवलं. आतापर्यंतचं काम कालावधी चांगली चालली आहे, इथून पुढं काय होईल सांगता येत नाही. पण आज रोजी जे आहे तर बोरनारे सर योग्य उमेदवार मला तर वाटतं.
सध्या आपण जर पाहिलं तर अ, वैजापूरमध्ये देखील अ, मुस्लिम किंवा ध- धर्मामध्ये कुठेतरी वाद पेटवण्याचा प्रयत्न चालू आहे असं वाटतं का तुम्हाला?
धर्मामध्ये वाद राजकारणी लोक हे फक्त हे यूज करून घेते मुसलमान लोकांना आणि जातीवाद करतात. राजकारणी लोकच करतात जातीवाद. तुम्ही आम्ही काय दिवसभर काम धंदे करतो इकडं तिकडं, ते लोक संध्याकाळी एका ताटात बसून खाता. ते फक्त वोटर लोकांचं फक्त भांडण लावायचं काम करतात, जातीवाद हे लोक करतात. इतर सम तुमचे आमच्यासारखे प्रेमानं असतात, दररोजचं प्रेम आहे माझं, तुमचं दररोजचं प्रेम आहे. मग प्लस पॉईंट हा आहे त्याला का हे लोक राजकारणाचे राजकारण करण्याच्या करण्याच्या हिशोबाने हिंदू मुसलमान करून दंगल घडवतात.
ग्रामस्थ आहे सध्या वैजापूर तालुक्यामध्ये आपण आहेत. अ, या या ठिकाणी काय वाटतं आपल्याला? अ, त्यांच्याशी अ, बोलूया. दादा, कुठलेच आपण?
वैजापूर.
बरं, मला सांगा पाच वर्षांमध्ये काही कामं झालेत का वैजापूरचे?
कागदावर झाले.
बरं.
कागदावर.
बरं, मग काय वाटतं वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे?
आता लोक जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे.
बरं.
त्यामुळं शंभर टक्के येणार आहे. तेवीस तारखेला निकाल कळेल ना आपल्याला.
बरं बरं बरं. आपण जर पाहिलं तर अ, रमेश बोरनारे म्हणतात की मी तीन हजार कोटींचे विकास कामं केलेले आहेत. वाटतं तेवढा निधी किंवा एवढे विकास कामं वैजापूरचे झालेले आहेत?
आता कसं आहे, प्रत्येक तालुक्याच्या सत्ताधारी म्हणतात तेवढा विकास केला, तेवढा विकास केला, पण एक्झिट झाला पाहिजे हा एक आमचा एक सर्वसामान्यांचा एक आवाज आहे, बाकी काही नाही.
तर आपण अशा पद्धतीने जर पाहिलं तर विविध प्रतिक्रिया या ठिकाणी येतात. दादा, काय नाव तुमचं?
राजू शेख.
कुठले आहेत आपण?
वडजी.
बरं, मला सांगा पाच वर्षांमध्ये बोरनारेंनी काही कामं केलेत का?
काहीच नाही.
बरं, काय वाटतं वैजापूरचा भावी आमदार कोण असला पाहिजे?
ते इलेक्शन झाल्यावर तेवीस तारखेला कळणारच.
बरं.
जनते जनतेचा शेवट अ, कसं आहे, जनता ठरवणार कोण आमदार करायचा आणि कोण घरी ठेवायचा.
बरं. बरं बरं बरं.
आपल्यासोबत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काँग्रेसचे आपल्याला कार्यकर्ते या ठिकाणी दिसतात. आता काय नाव तुमचं?
शाक्यसिंह त्रिभुवन.
बरं, कुठले आहेत आपण?
वैजापूर.
बरोबर. मला सांगा, या पाच वर्षामध्ये बोरनांनी काही कामं केलेत का?
कामं केलेत, पण त्यांनी जसं म्हटलेलं आहे की तीन हजार कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणलाय, त्याप्रमाणे कामं झालेली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बराच निधी त्यांचा वापस सुद्धा गेलाय.
बर बर
काही काही ठिकाणी कामं सुद्धा झालेली नाही त्यांचे.
हम्म. बर, मग काय वाटतं, वैजापूरचा भावी आमदार कोण असलं पाहिजे?
मला तर वाटतं वैजापूरचा भावी आमदार म्हणजे दिनेश भाऊ परदेशी हेच पाहिजे.
बरं.
कारण त्यांनी याच्या अगोदर बरेच विकास कामं वैजापूर शहरामध्ये केलेले, ग्रामीणमध्ये केलेले, त्यामुळं डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे निश्चितच आमदार बनणार.
हम्म. <clears throat> दादा, काय नाव तुमचं?
रोहित आहेर.
बरं, मला सांगा, पाच वर्षामध्ये काही कामं झालीत का वैजापूरचे?
आता हे अं, निकालाच्या दिवशी जनताच ठरवेल किती कामं झाले किती नाही.
बरं, काय नाव तुमचं?
साईनाथ जाधव.
बरं बरं मला सांगा, पाच वर्षांमध्ये काही कामं झालीत का वैजापूरचे?
हो, भरपूर झाले.
काय कामं झालेत?
आमच्या गावात जवळजवळ साडेतीन तीन साडेतीन लाख कोटी रुपये सरांनी दिले, बोरनारे सरांनी.
बरं. बरं बरं.
त्यामध्ये विनायक रामदास पुतळ्याचं सुशोभीकरण असन, संभाजी शिवाजी महाराज पुतळ्या सुशोभीकरण, आणि त्याच्यानंतर चित्तरखेडा लोणी एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा तो निधी दिलेला आहे त्यांनी.
हम्म.
आणि आता नवीनच हा पण रोड चालू आहे आता वायजा बंगला ते आमच्या नांदगाव शिवारापर्यंत ते दोनशे कोटी रुपयाचं सिमेंट काम सरांनीच मंजूर केलेलं आहे.
बरं बरं, आपण विकास कामांचा एवढा पाडा वाचला, मात्र तिकडे दिनेश परदेशी म्हणतायत की हे विकास कामं मी आणलेले आहेत.
विकास कामं ते कशाहून म्हणते ना आता ते तर त्यांनी मग का बरं नाही त्यांनी केलं, मग ते आता ते असं म्हणू शकत नाही ना ते काय.
नगरपालिकेतून नगरपालिकेतून हा विकास केला का काय?
बरं. हा.
हे खेडेपाड्याचा जो विकास केला दिनेश परदेशीनं जर विकास केला म्हणून राहिले तुम्ही, हो आम्ही आज तुमच्या तोंडून ऐकू राहिलो, त्यांचं बी न्यूज ऐकू राहिलो. पण हे जे रस्त्याचे काम आहे हे केंद्रातून भेटते का राज्यातून भेटते त्यांना माहिती आहे का? त्यांना वैजापूरचा निधी या खेड्यापाड्यावर वाटला का काय केलं नेमकं दिनेश परदेशीनं? कुणीकडून वाटला?
बरं, मग बोरनाऱ्यांनी काही कामं केलेत का मग?
बोरनारे सरनं कामं केले म्हणूनच बोल राहिलो ना मी बी.
बरं, काय काय कामं झालेत वैजापूर?
आमच्या गावात तर भरपूर कामं झाले. शिवाजी पुतळ्याला दिले, विनायकराव पाटलाच्या पुतळ्याला निधी दिला, महादेव मंदिराचा सभामंडप दिला, मानभाव मंदिरात सभामंडप दिला. जे स्वतंत्र देश स्वतंत्र झाल्यापासून जे रस्ते नव्हते होईल ते सुद्धा लोणी चिंतरखेडा रस्ते त्यांनी बनवले.
बरं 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 ठीक आहे.
एवढे गरीब दुबळ्याचे त्यांनी कामं केले आणि सर्वसाधारण जो माणूस त्यांच्यापर्यंत जो जाईल त्याला ते विचारपूस केल्याशिवाय वापस येऊ देत नाही. त्याच्यात आमचं आणि संप्रदायाला त्यांनी भरपूर पद्धतीनं साथ दिली आम्हाला. त्या पद्धतीनं आम्ही सगळे लोणीवासी सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे.
भाऊसाहेब तात्यांनी रमेश बोरनारेंना पाठिंबा दिला आहे, वाटतंय का या प- पाठिंब्याचा काही फायदा होईल म्हणून?
फायदा होईल ना त्यांना.
कसा होईल?
उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्या पक्षांना तिकीट दिलं नाही, त्या हिशोबानं त्याने एक तो त्याग केला. त्याग करून बोरनारे सरांना त्यांनी पाठिंबा दिला.
बर.
तर दिनेश परदेशीनं पाच कोटी का चार कोटी पा नेऊन दिले तेव्हा त्याला तिकीट मिळालं चार दिवसात.
बर.
असा तो उद्धव ठाकरे साहेबाचा तो पक्ष आहे.
म्हणजे काही कोटी रुपये देऊन हे तिकीट मिळवलंय त्यांनी.
हा.
बर, मग तात्यांकडे पैसे कमी होते म्हणून त्यांना तिकीट मिळालं नाही का?
तात्या हा माणूस मुळात म्हणजे पैशाचा माणूसच नाही, हा गरीब माणूस आहे. त्यांनी पहिलेच पंचवार्षिक प- दावा लढवली, आमदार झाले तेव्हा सहा सात एकर क्षेत्र त्यांनी विकलेलं आहे.
बर.
मग त्यांना वाटलं आता हे जर आपण असं करू राहिले आपल्याला, तर त्यांनी जमीन पुन्हा विकायच्या ऐवजी त्यांनी थांबून घेतलं आणि जो चांगला माणूस आहे त्या माणसाला त्यांनी पाठिंबा दिला.
असं वाटतं का तात्यांनी अपक्ष देखील उमेदवारीचा फॉर्म भरला पाहिजे होता म्हणून?
वाटत होतं आम्हाला बी, पण त्यांना थांबलं. हे मराठी अं, हिंदू धर्म वाचवायसाठी त्यांनी थांबून घेतलं.
बरं, नक्कीच.
त्यांना हिंदू काय ते कळतं.
आपल्यासोबत आपल्या आपल्या नक्की धन्यवाद दादा. आपल्यासोबत अजून काही नागरिक. दादा, काय नाव तुमचं?
एकनाथ निकम.
काही कामं झालेत का पाच वर्षात?
बोरनारे सरांनी कामं केले ना आमच्या, रस्त्याचे कामं केले आमचे.
काय कामं केलेत? बर.
लोणी ते चिंतरखेड रस्ता आहे ना, तो रस्त्याचं काम केलं, एकदम मजबूत काम केलं.
हा, मग काय पुन्हा एकदा संधी देणार बोरनाऱ्यांना?
हा, बोरनारे सर निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार बोरनारे सर.
बर. बर, तुम्ही म्हणताय विकास कामं केलेत, पण तिकडे परदेशी मध्ये हे विकास कामं मी आणलेले आहेत.
परदेशीने एकही काम आणलं नाही, विकास काम नाही ते.
बर.
ग्रामीणमध्ये कोणतंच काम नाही परदेशीचं, एकही काम नाही परदेशीचं ग्रामीणमध्ये.
हम्म. बर, काय नाव दादा?
हा, सुखराज जाधव.
बोरनाऱ्यांनी काही कामं केलेत का वैजापूरचे?
भरपूर कामं केले ना, इथं लागेल तेवढे कामं केले त्यांना पन्नास वर्षामध्ये. आज बी त्याचेच कामं आहे विकासाला.
हा.
एवढे बी आमदार येऊन गेले, अजून कोणाच काही केलं नाही.
बर, मग काय पुन्हा संधी द्यायची का बोरनाऱ्यांना?
आणि पुन्हा संधी देणारच आहे ना.
आता तात्यांनी पाठिंबा दिला आहे बोरनाऱ्यांना, काही फायदा होईल का तात्यांचा?
होईल ना, फायदा होईल ना.
होईल. बर, नक्कीच. दादा, काय नाव तुमचं?
गजानन निकम, लोणी.
बरं, मला सांगा, पाच वर्षांमध्ये बोरनाऱ्यांनी काही कामं केलेत का?
केले ना सर, जगजाहीर ना कामं केले ना.
हा? काय कामं केले?
भारत जसा स्वतंत्र झाला याच्या अगोदर बरेच आमदार मी पण बघितला.
हा.
आता माझं वय बेचाळीस आहे, मी चार आमदार जवळून पाहिले.
बर बर.
वाणी साहेबाचा कारभार पाहिला, कैलास पाटलांचा पाहिला, भाऊसाहेब तात्यांचा पाहिला. जसं भारत स्वतंत्र झाल्यानंतर आमदार असा राहतो हे आम्हाला आत्ता कळालं एकोणीस दोन हजार एकोणीसशे चोवीस.
बर.
लोणी चित्तरखेड रस्ता आहे, भारत स्वतंत्र झाले पण झालाच नव्हता तो.
हा.
सरना एक एक वेळेस सर आले, सगळे गावकर सोबत घेतले, राऊंड मारला, तो रस्ता डांबरीकरण करून घेत दिला.
बर.
एक कोटी एकाहत्तर लाखाचा आहे. सगळ्यात पहिले निधी त्यांनी युने आमच्या लोणी गावचे भूमिपत्र आहे विनायकराव अण्णा माजी सहकार मंत्री, त्यांची पहिले निधीला पेन चालला त्यांचा साडेसात लाखाचा निधी विनायकराव अण्णाच्या पुतळ्यासाठी. आणि त्याच्यानंतर बी आता पाच पाच फुटाची मूर्त अण्णाची उभी ती त्यांनी स्वखर्चानं बनवून ठेवलेली आहे. फक्त आम्ही थोडे कार्य गाव गावकरी कमी पडलो, ते आम्हाला दहा वेळेस सांगितलं सरांनी, बघून या मूर्त बसवायची आपल्याला, एखाद मिनिस्टरला आणू, कार्यक्रम करू. ती पण रेडी होऊन बनले पडलेली चिकलठाण्याला. आम्ही स्वतः पाहून आलो. पण आता हे विलक्षण झालं, आता आणायची होती पण विलक्षणमुळे त्याचा ओप होईल, त्याच्यामुळे आम्ही थांबून घेतलं.
बरं, तुम्ही म्हणताय बोरनाऱ्यांनी एवढे कामं केलेत, परदेशी आता श्रेय घेताय त्याच्यावर?
शंभर टक्के घेता ना. आता परदेशी कुठं होते, कालपर्यंत कुठं होते परदेशी? किती दिवस झाले ठाकरे गटात येऊन? कालपर्यंत भाजपचंच गुणगान कर करीत होते ना. ठाकरे गटासाठी काही मेहनत आहे का त्यांची? काही पक्ष संघटना आहे का? पक्ष वाढीसाठी काही मदत केली का परदेशींनी? आता ते वाणी साहेबाचं वारसदार मानतात आणि वाणी साहेबाच्या विरोधात मागची विधानसभा लढवली त्यांनी, म्हणजे मागची म्हणजे एक सोडून ज्यावेळेस वाणी साहेबाचा पराभव झाला तेव्हा हेच होते ना विरोधात वाणी साहेबाच्या दिनेश परदेशी.
हा हा. बरं, आता अविनाश अविनाश गलांडेने एक आरोप केला की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये बोरनारेंनी वाणी साहेबांचा पराभव केला.
नाही, चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे ना.
बर.
त्यावेळेस तालुका प्रमुख होते रमेश बोरनारे सर. वाणी साहेबाचा पराभव झाला त्यावेळेस तालुका प्रमुख होते. तालुका प्रमुख म्हणून ज्यांनी जेवढं शक्य होतं त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं, विकास केलाच ना.
अविनाश अविनाश गाडगेला भक्कम उमेदवार पाहिजे होता त्यांच्या पक्षासाठी. भक्कम म्हणजे तो मताचा भक्कम नव्हता, सक्षम मताचा सक्षम नव्हता पाहिजे.
सक्षम
हा
पैसा सक्षम पाहिजे.
आता पहिलं तात्याच्या तात्याला का बरं तिकीट टाकतो? तात्याकडे माल पैसा नव्हता.
हा.
यांच्या डोक्यात काय होतं का बघ, तात्याकडे जर उभं तिकीट भेटलं उबाठाचं तर यांच्याकडे पैसा नाही. तर ते काय नाव ते अविनाश गलांडे, ते त्यांचं मत होतं भक्कम उमेदवार. भक्कम म्हणजे कसं भक्कम राहतं तेच त्यांना माहिती. भक्कम त्यांनी मग ते यांचं यांना पुढे गेलं दिनेश भाऊला. आता तुम्ही जे विचारलं होतं त्यांनी कामं केले, त्यांनी कोणते कामं केले? त्यांनी ते ते स्वतः म्हणतात की यांनी कागदावर कामं केले. आता तुम्ही आम्ही तर सोडा, तुम्हाला ग्राउंड लेवलवर नेऊन दाखवतो का जे काम ॲक्च्युअल झालेलं आहे ते तर नाही ते चुक म्हणणार ना कोणी का नाही झालेलं आहे. आता हे तुम्ही यांनी कोणतरी सांगितलं शिवाजी महाराज पुतळ्याचं काम, ते पण रेडी आहे. अजून ते मानभाव मंदिरासाठी सभागृह आहे, ते पण तिथं काम रेडी आहे लगेच. आणि बौद्ध समाजाच्या यासाठी दहा लाख रुपयाचं ते पण काम चालू आहे, प्रगतीपथावर आहे.
चालू आहे काम, प्रगती पथावर. दुसरा लोणी वाकला आहे.
बर
तुम्ही तात्यांचा प्रश्न विचारला. भाऊसाहेब तात्याच्या भागातलेच आमचं गाव आहे लोणी खुर्द गाव, त्यांचं गाव चिकटगाव आहे.
बर
भाऊसाहेब तात्या संपर्कातलेच आम्ही आणि त्यांचंच काम करत होतो पहिले तात्यांचं. आता विषय झाला तात्या तात्या फक्त आम्हाला नंतर कळालं सक्षम कशाला म्हणत्या बा. तात्या सरळ आहे, हबप आहे, सर्वसामान्य घरातला माणूस आहे तात्या.
बर. पण तात्यांचा विषय मांडला भाऊसाहेब, तात्यांचा आणि बोरनाऱ्यांचा काही कोटींचा सौदा झालाय बोलताय.
नाही नाही, साप खोट आहे ते, साप साप चुकीचं आहे.
जे जे बोलत
आम्ही म्हणजे तात्यांना आम्ही शिवा शेजारचं आहे, दोन किलोमीटर गाव आहे तात्यांचं चिकटगाव, आणि आम्ही लोणी खुर्द बाजारचं गाव आहे. शंभर टक्के चुकीचं आहे ते.
पैशावर विकणारा माणूसच नाही.
नाही नाही ते आता हे बघा, आता कोणी काही पण बोला ना, आता आपलं फेवरमध्ये नसलं तर इतके कोटी दिले आणि तितके कोटी दिले, अरे दिले तर मग तुम्हाला कोणी काय धरलं नव्हतं ना कोटी द्यायला.
हबप आहे ना ते माणूस.
तुम्ही तुमच्या का बरं तुमच्याकडं तुम्ही जर कोटी द्या तुमच्याकडे कार नाही आले. आता हे कोणीच नसतं, फक्त म्हणायचं काय तर तात्याने इतके कोटी घेतले. तात्या तर हे वास्तविक रेसमध्ये होते, ते उमेदवारीच्या याच्यात होते, ते कशाला कोणा कोण तिकीट मागं.
अविनाश गलांडेंनी एन आर टी न्यूजला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये ते म्हणले दोन हजार चौदा मध्ये भाऊसाहेब तात्यांना रमेश बोरनारेंनी मदत केली होती आणि वाणी साहेबांचा पराभव त्यांनी केलाय.
हे बघा, आता ते अविनाश गलांडे ते कुठल्या लिस्टमध्ये वाचता आणि कोणत्या याच्यातून वाचता ते आता ते त्यांची त्यांना ठावा.
ते बोरनारे सरांचे विरोधकच आहे ना.
आता हे कशाहून बोलता, कोणत्या आधारे बोलता ते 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 त्यांना माहिती असेल ते आता काय बोलता आणि कसं काही त्याला आधार नाही. आता मला सांगा, ते पण मग त्यावेळेस कार्यकर्ते होते त्यांचे, त्यावेळेस त्यांना नाही सांगता आलं का बरं नाही सांगितलं त्यांना? सांगायचं ना सर असंच चालू आहे, साहेब असंच चालू आहे. आता का बरं सांगताय ते? सगळं तुमच्यातून सुटून गेलं, मग तुम्ही आता तुम्हाला मागचं आठवतंय की सगळं? मग तुम्ही कार्यकर्ते हो ना चांगले, त्यावेळेस सांगायचं, सुधारायचं आपल्या नेत्याला, सर असं असं होतंय, साहेब असं असं होतंय, त्यावर का बरं आता काय सांगता रमेश बोरनारे यांनी काम केलं आणि त्यांनी ते केलं, आता का? त्यावेळेस कुठं होत तुम्ही? तर कट्टर कार्यकर्ते होते. हा.
आपण सध्या वैजापूर विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतोय. वैजापूरच्या विविध गावामध्ये जाऊन सामान्य नागरिकांना काय वाटतंय आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अ, खरं तर विविध प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कोणी म्हणतात परदेशी, कोणी म्हणतात बोरनारे, मात्र निकाल लवकरच आपल्या हातात असणार आहेत. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.